नमस्कार मंडळी, तर मी दिव्या. तर झालं असं की मालकाने आणले होते दोन कैऱ्या, तर त्या कैऱ्या होत्या खूप आंबट. तर लोणचं बनवायचं तर लोणचं पण खूप आंबट लागलं असतं, म्हणून म्हणलं तर हे लोणचं जे आहे तर आपण कॅन्सल करून छान अशी आपण चटणी बनवूयात. त्यासाठी मी ही कैरीची चटणी बनवलेली होती आणि मस्त अशी हे भन्नाट अशी लागणारी कैरीची चटणी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि खिसणीच्या साहाय्याने ह्या कैऱ्या ज्या आहेत ते मी आता खिसून घेणार आहे. तर इथे मी छोट्या आकाराच्या खिसणीने ह्या कैऱ्या ज्या आहेत ते खिसून घेणार आहे. तर तुम्ही साईज लहान मोठी कुठली पण खिसणी घेऊ शकता. तर मस्त आता इथे माझे ज्या दोन कैऱ्या आहेत ते खिसून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ही जी खिसणी आहे त्याने किती छान पद्धतीने माझ्या ह्या कैऱ्या ज्या आहेत ते खिसलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर माझ्याकडं त्यानंतर आता ही जी कैरीची चटणी आहे ती मी गावरान पद्धतीनेच बनवणार आहे. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, कमी तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर जिरा घातलेला आहे. तर चमच्याच्या साहाय्याने हे सर्व छान असं वाटून घेतल्यानंतर मी चमच्याच्या साहाय्याने हे काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी चव ह्या चटणीला आता येणार आहे. त्यानंतर मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर दोन ते तीन चमच आपल्याला तेल यामध्ये घालायचं आहे. तेल थोडंसं झा तापल्यानंतर त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरी घालायची आहे आणि जी आपण खलबत्त्यामध्ये पेस्ट केलेली आहे ती सर्व पेस्ट यामध्ये घालायची आहे. त्यानंतर थोडंसं हळद घालायची आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि ही जी कैरी खिसलेली होती त्यामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला घालायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं वरतून त्यामध्ये आपल्याला मीठ पण घालायचं आहे, कारण की जेव्हा मी मिरची वाटली होती त्यामध्ये थोडंसंच मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपल्याला थोडंच मीठ यामध्ये घालायचं आहे. जास्त टाकताल तर खूप क जी चटणी आहे ती आम खारट होईल, त्यासाठी थोडंसं मीठ घालून हे व्यवस्थित अशी चटणी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता किती झटपट अशी होणारी ही चटणी तयार झालेली आहे आणि खायला पण एकदम मस्त अशी ही चटणी लागते. त्यात मी खलबत्त्यामध्ये केलेली चव काय थोडी वेगळी भारीच लागणार ना, त्यासाठी मी ही चटणी मुद्दामच खलबत्त्यामध्ये केलेली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर तुम्हीही तुमच्या घरी नक्की ही एकदा चटणी अशी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की ही चटणी कशी झालेली आहे, कारण की मी चटणी केली म्हणजे मला ती आवडणारच, परंतु तुमच्या कमेंटनी मला समजू शकेल की माझी ही चटणी जी आहे ती कशी झालेली आहे. चला तर भेटूयात एका नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.